नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज मी अंडाची डिश बनवते, म्हणजे अंड्यापासून एक नवीन रेसिपी बनवते. त्याच्यासाठी घेतलीत मी ही 5 अंडी घेतली आहेत. साहित्य म्हणाल ना तर काही फारसं घेतलेलं नाही आहे. छोटे छोटे कांदे घेतलेले आहेत बघा. त्याच्यानंतर मिरची घेतली आहे, अद्रक घेतलं आहे, कोथिंबीर मात्र खूप सारी घेतलेली आहे, इकडे लसूण घेतली आहे आणि काजू घेतलेत. काजू पण फारसे घेतलेले नाही आहेत, थोडेसे घेतलेत. जर तुमच्याकडे असतील तर काजूचा वापर करा, नसतील तर नाही केलं तरी हरकत नाही. तर चला मग आपण पुढे बघूया. थोडंसं तेल टाकते बघा. बघा, हे जे कांदे घेतलेत मी छोटे छोटे, ते कांदे मी तेलामध्ये टाकते अगोदर. त्याच्यानंतर बघा मिरच्या घेतल्यात, त्या मिरच्या टाकते. अद्रक घेतलंय, ते अद्रक मी चिरून घेतलं आणि अद्रक टाकते. लसूण आणि काजू जे घेतले होते तेही टाकते. कोथिंबीर जी घेतली आहे ती आता कोथिंबीर टाकते बघा. बघा, मिरचीचा आहे ना छान असा झटका लागतोय, म्हणजे मिरची अशी छान त्या तेलामध्ये गरम झाली आहे. आता गॅस बंद करते आणि थोडंसं थंड करून आहे ना हे बारीक करून घेते. अंडी बघा मी बॉईल करून घेतली होती. मी आज बनवते अंडा टिक्का मसाला. बघा, अंडी आहेत ना मी जास्त जाडी ठेवली नाहीत आणि पातळी कापलेली नाही आहेत. अशी छान अंडी कापून घेतलेली आहेत. बघा, मी एक अंड घेतलंय, थोडंसं मीठ टाकते, थोडासा घरगुती मसाला. तर हे आहे ना छान असं फेटून घेणार आहे. आपला जो थंड झालाय तो आता बारीक करून घेतेय. मसाला पण बघा अगदी आपला क्रीमी तयार झालेला आहे. तेल टाकतेय. आता तुम्ही म्हणाल ताई एवढं तेल का टाकलंय, तर ह्याच तेलामध्ये आपण नंतर रेसिपी करणार आहोत. तर बघा आपला अंड सुद्धा असं छान फेटून झालेलं आहे. आता जे हे मी अंड घेतलंय ना, म्हणजे पीस करून जे अंडी घेतली आहे ते आता ह्याच्यामध्ये बुडवतीये. आणि बघा तेल सुद्धा आपलं तापलेलं आहे. वरून जे अंड मी लावलं ना ते ह्याच्यासाठी लावलं की आपण जेव्हा रेसिपीमध्ये हे अंड सोडू त्यावेळेस ते पिवळं म्हणजे आपण कापलेलं आहे तर ते बाहेर येणार नाही. फक्त तुम्ही जेव्हा असं कराल ना तेव्हा सांभाळून करा, कारण तेल उडण्याची शक्यता असते. का आपली ही अंडी अशी छान फ्राय झालेली आहे, काढून घेते. आणि बाकीची जी राहिलेली आहेत ना ती मी अशीच फ्राय करून घेणार आहे. तर बघा अंडी फ्राय करून जे तेल राहिलं होतं त्याच तेलामध्ये आता बनवते. तेल बघा थोडंसंच राहिलंय, त्याच्यामध्ये तेल हे तापलेलंच आहे. लसूण ठेचून घेतली ती टाकते. लसूण बघा छान गरम झाली आहे. आता जो मसाला करून घेतलाय ना मसाला बघा तो मसाला टाकते.
मसाला बघा आपला असा छान टाकून झालेला आहे, मस्त तडका बसलाय. चवीनुसार बघा ऑल इन वन शलाकाच ऑल इन वन घरगुती मसाला टाकतीये, जास्त नाही थोडा टाकतीये. चवीनुसार मीठ टाकते आणि आता आहे ना पाणी टाकून असं थोडंसं शिजवून घेते. तर बघा 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवते. बघा आपली 2 मिनिटं झालेली आहेत. मसाला पण बघा आपला आता आहे ना याच्यामध्ये आपल्याला पाहिजे ना तितकं पाणी टाकून घ्यायचंय. मसाल्याचंच भांडं धुतलेलं पाणी आहे तेच पाणी टाकते. तर बघा पाणी टाकून आहे ना मसाला मी असा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर बघा ही जी अंडी फ्राय करून घेतलेली आहेत ना ती अंडी आता टाकतीये. आणि आता बघा ही हलक्या हाताने अशी हलवून घेते, फक्त मिक्स करून घेते आणि त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून झाकण लावून बंद करून ठेवते, म्हणजे शिजवून घेते. तर बघा आपला मसाला किती छान तयार झालाय. बघा आपलं अंड सुद्धा बघा अगदी परफेक्ट आहे. तर गॅस बंद करते आणि 5 मिनिटासाठी ठेवून देते. तर बघा आपला अंडा टिक्का मसाला किती असा छान तयार झालेला आहे. काढून घेते. तर बघा आज मी बनवलाय अंडा टिक्का मसाला. हा असा मस्त तयार झालेला आहे. ह्याच्यावर गरम गरम भाकरी किंवा पोळी असा मस्त आम्ही आज बेत केलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि सबस्क्राईब करून आमच्याबरोबर नाश्ता करण्यासाठी या. Thank you.